गुरुवारी 26 नोव्हेंबरला भारताचा 71वा संविधान गौरव दिन सातपूर विभागीय कार्यालयात मनपाचे सभापती रवींद्र धिवरे यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या प्रारंभी सभापती धिवरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. संविधानानं प्रत्येकास स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, त्रिसूत्री उपलब्ध करून दिली आहे. तसंच धर्मनिरपेक्षता, मानवी मूल्यांची जपवणूक केली आहे. म्हणून संविधानामुळे राष्ट्रहित आणि सर्वांना समान संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संविधानामुळे मिळालेल्या हक्कासाठी जागरूक राहून आपलं कर्तव्य पार पाडावं, असं आवाहन सातपूर प्रभाग सभापती रवींद्र धिवरे यांनी केलं आहे.
समतेचा ममतेचा संदेश देणारे शांततेचे अग्रदूत वंदनीय तथागत सम्यक संबुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक तुमच्या आमचे जाणते राजे राजे छत्रपती शिवराय, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, ज्या महामानवाच्या पुण्याने तुम्ही आम्ही मोठ्या ताटमानेने जगतो. आणि आज त्यांच्या लेखणीने संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जग चालतं. असे तुमचे आमचे उद्धार करते महामानव बोधिसत्व भारतरत्न गाढ विद्वान पंडित. अरे गुलामाला गुलामी जाणीव करून द्या तर तो बंड करून उठेल. प्रत्येकाच्या भिंती भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची, असा भव्य दिव्य संदेश देणारे तुमचे आमचे मार्गदर्शक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना या संविधान दिनाच्या निमित्ताने मी त्रिवार वंदन करतो. आज अरुण भाऊंनी सांगितलं की प्रशासन असो, संपूर्ण जग या संविधानावर चालतंय. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस त्या माणसाने अहोरात्र करून बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं आणि आज तो संविधान दिवस आपण इथं 71वा साजरा करत आहोत. आणि त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही माणूस म्हणून जगण्याचा आपल्याला अधिकार आहे. 50% आरक्षण महिलांना आहे. सर्व पुरुषाप्रमाणे महिलांना देखील तोच अधिकार आहे. या देशाच्या राष्ट्रपती होऊन महिला होऊन गेल्या, मुख्यमंत्री होऊन गेल्या, कलेक्टर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, सर्व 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 अधिकार फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आहे. म्हणून आपण संविधान गौरव दिवस हा मोठा उत्सवाने साजरा केला पाहिजे. माझा बोलण्याने तुम्हाला राग पण येत असेल की हे पाणी डवरे वगैरे, एवढं कौतुक नेर साहेबांचं होऊन राहिलं की पूर्ण Nashik शहरात आणि त्यांच्याबरोबर माझंही होऊन राहिलं.
किती ग्रामस्थ किती किती खुश झाले. केवळ केवळ संविधानाची ताकद आहे, बाबा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची ताकद आहे. त्यांच्यापासून मी ते म्हणतो, तुम्ही जे छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा घेतली तर कुठलीही ताकद तुम्हाला रोखू शकत नाही, कारण या महापुरुषांच्या विचारामध्ये एवढी ताकद आहे आणि त्याच ताकदीने आम्ही काम करतो. दर दिवस पेपरमध्ये आज देखील मी साहेबांची बातमी वाचली. पूर्ण शहराच्या माध्यमातून साहेबांचा सत्कार झाला. पूर्ण शहर आणि MIDC मध्ये ठिकठिकाणी प्रत्येक कंपनीमध्ये चर्चा आहे, विभागीय अधिकारी असावा ते असा असावा, सभापती असावा ते असा असावा. आणि हे ते आणि मी नाही, तुमच्या ताकदीने आम्ही करतोय. म्हणून तुम्हाला थोडा राग येईल, परंतु तुमचं नाव लोकित होतंय हे केवळ या महापुरुषांच्या विचाराने लोकित होतंय. हे विचार करा, याच्या आधी काय झालं ते सोडून द्या, परंतु तुम्हाला भक्कम असतंय. आता साहेबांना म्हणलं, साहेब खूप तुमच्या नावाची चर्चा आहे. साहेब म्हणतात तुमच्या सहकार्याने, तुमच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून. आणि मग आम्ही जर ते जर मला म्हणतात तुमच्या सहकार्याने, तुमच्या सहकार्याने आम्ही आहोत. त्यामुळे कामाच्या वेळेस काम झालं पाहिजे आणि या संविधानाच्या माध्यमातून सर्व कोणीही नाराज न झालं पाहिजे. असे आपण बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे, तर ते या संविधान दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. संपूर्ण नाशिककरांना माझ्या धिवरे परिवाराच्या माध्यमातून, प्रभाग क्रमांक सभापती या नात्याने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सबका साथ सबका विकास. आणि भाऊनी सांगितलं काय हरामखोरांनी ती आपलं संविधान जाळलं, परंतु संविधानाला हात लावायची कोणाची ताकद नाही आहे, कारण संविधानामध्ये ते छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे विचार त्याच्यात आहेत. तथागत बुद्धांच्या विचारावर पूर्ण संविधान आहे. तुम्ही कलम वाचा, प्रत्येक कलमामध्ये बुद्धांची विचारधारा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो, कारण पुढे पाणी दौऱ्यासाठी आपण जाणार आहोत, तरी सर्वांना शुभेच्छा.
यावेळी या कार्यक्रमासाठी विभागीय अधिकारी नितीन नेर, बसपा जिल्हाध्यक्ष अरुण काळे, स्वच्छता निरीक्षक माधवी तांबे, विजय गवारे यांसह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, सातपूर.